काँग्रेसचे मोठे पदाधिकारी होता, कार्याध्यक्ष होता, त्याचा राजीनामा दिलेला आहे. काय कारण होते राजीनामा द्यायला?
आपण बघताय, मागील अनेक वर्षांपासून काँग्रेस पक्षाकडून मी खूप काम केलं आहे, परंतु मी ज्या भागात राहतो शहर उत्तर, त्या भागातील जनतेने मागील पंचवीस वर्षांपासून आपले जे विजयकुमार देशमुख मालक आहेत त्यांना निवडून दिलं आहे. आणि माझे जे सगळे कार्यकर्ते आहेत, जनता आहेत, त्या सगळ्यांची एकच इच्छा होती की मी भारतीय जनता पार्टीतून काम करावं येणाऱ्या काळात. आणि मग सगळ्या जनतेतून जो आवाज येतोय तो आपल्याला मान्य करावा लागतो, कारण जनतेच्या आवाजाविरोधात आपण जाऊ शकत नाही. त्या जनतेच्या आवाजाचा आदर करत मी आज भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग क्रमांक चार ब मधून इच्छुकचा फॉर्म भरला.
म्हणजे काँग्रेस सोडायचं कारण काय, म्हणजे काय?
ते बघा, कधीतरी एक वेळ अशी येते की आपल्याला ठरवावं लागतं की आता येणाऱ्या काळात आपल्याला कुठल्या पक्षाकडून काम करायला पाहिजे, कुठल्या पॉलिसीज असतील किंवा निर्णय असतील किंवा ज्या वेगवेगळ्या माध्यमातून काम केलं जातं, पक्षीय विचार असतील. आणि मला वाटलं येणाऱ्या काळात आपल्याला भारतीय जनता पार्टी जो विचार घेऊन चाललेला आहे पुढं, मला त्या पक्षाकडून काम करावं असं वाटलं. कारण एकंदरीत जनतेच्या, आपण सगळे जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी कार्यरत असतो आणि एकंदरीत जेव्हा जनता जनार्दनच ठरवते की नाही बाबा आपल्याला हा माणूस या पक्षातून हवा आहे. आणि मी ज्यांना ज्यांना भेटीगाठी केल्या मागच्या तीन महिन्यात, सहा महिन्यात, सगळ्यांचा एकच आवाज होता, साहेब तुम्ही भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवावी, अशी सगळ्यांची इच्छा आहे. मग इनफॅक्ट भारतीय जनता पार्टीतले पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, त्या सर्वांचा प्रेम म्हणूया, पाठबळ म्हणूया, की म्हटलं की नाही आपल्याला या भारतीय जनता पार्टीकडून लढायचं आहे, त्या अनुषंगाने हा निर्णय घेतला.
अ, शहरातलं दोन नंबर पद होतं काँग्रेस पक्षाचं तुमच्याकडे कार्याध्यक्ष म्हणून. अ, कसं पाहताय एकंदरीत आता येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसकडून अ, निवडणूक जी आहे ती लढवणार नसल्याचं दिसतंय आणि भाजपामध्ये प्रवेश जो आहे तो कशा प्रकारे होणार आहे? आता तर आपण फॉर्म घेऊन आलेला आहे.
येणारा येणाऱ्या काळात आपल्याला कळेल की भाजपाकडून कसं कशा पद्धतीने आपलं काम होईल. निश्चित काँग्रेसचं पद असताना मी त्या पदासाठी मागील आठ वर्षापासून न्याय दिलेला आहे, हे आपण सर्वजण जाणता आणि जनतेला पण माहिती आहे की मी कायम जनतेच्या सेवेखातीर, जनतेच्या सामान्यातल्या सामान्य प्रश्नांखातीर काम केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीचे आपले राज्याचे मुख्यमंत्री असतील देवेंद्रजी फडणवीस असतील, शहरातील आपले शहर उत्तरचे आमदार असतील विजयकुमारजी देशमुख, किरण मालक देशमुख यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या काळात मी काम करेन.
म्हणजे काँग्रेस
प्रणितीताईशी आणि प- शिंदे साहेबांची याविषयी काय चर्चा झाली का?
नाही, अजून याविषयी काही चर्चा झालेली नाही आहे. मी निश्चित त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोचवेल.
म्हणजे तुम्ही प्रणिती शिंदे यांचे खंदे समर्थक होता, तुमची दहीहंडी जी आहे ते कार्यक्रम जे आहे मोठ्या जल्लोषात साजरा करत होता आणि प्रणिती शिंदे यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवत होता.
तर अ, आज काय म्हणजे नाराज आहे का तुम्ही काँग्रेसवर किंवा प्रणिती शिंदे मॅडम?
नाही, काँग्रेसवर नाराज असण्याचा, बघा मी सांगतोय, प्रणिती शिंदेंवर नाराज असण्याचा काय प्रश्न आहे. आणि आमचे नेते सुशीलकुमार शिंदेजी साहेब, त्यांचंही कार्य आम्ही जवळून पाहिलेलं आहे, त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. पण आपल्याला एक वेळ अशी असते की ज्या वेळेला आपल्याला योग्य निर्णय घ्यावा लागतो. आपल्याला हे सगळं जनतेसाठी करायचं आहे, लक्षात घ्या. आणि जेव्हा जनता स्वतः निर्णय घेत असते तेव्हा जनतेच्या मताविरोधात जाण्याचं धाडस आपण करायला नाही पाहिजे. आणि शेवटी जनता, कार्यकर्ते यांच्यासाठीच आपण आहोत. ज्यांच्या जीवावर आपण प्रतिनिधी म्हणून निवडले जातो, जर त्यांच्या आवाजाचा, त्यांच्या मताचा जर आदर आपण करू शकलो नाही तर आपल्या सेवेचा काय अर्थ उरत नाही. आणि एकच होतं की बाबा जनतेला जर मला जनतेला असं वाटत असेल की मी भारतीय जनता पार्टीतून काम करावं, तर त्या निर्णयाचा आदर करत मी हा निर्णय घेतला आहे. म्हणजे असं काय नाही की मी काँग्रेस पक्षावर नाराज आहे किंवा काय, पण जनतेच्या आवाजाखातर, जनतेच्या मताखातर, जनतेचा जो निर्णय घेतलेला आहे त्यांची सेवा मला पुढं भारतीय जनता पक्षातून करावी अशी त्यांची इच्छा होती आणि त्या अनुषंगाने मी हा निर्णय घेतला आहे.
एकंदरीत किती वर्षाचा प्रवास तुम्ही काँग्रेसमध्ये केला आणि तो आज थांबवला तुम्ही, किती वर्ष झाले?
साधारण मागच्या नऊ दहा वर्षांपासून मी हा प्रवास केला आहे. ओबीसी सेक्रेटरीपासून सुरू झालेला प्रवास कार्याध्यक्षपदापर्यंत येऊन पोहोचला आणि मग आता थांबाचा निर्णय घेऊन भारतीय जनता पार्टीमधून पुढील काम काम करण्याची तयारी सुरू.
मग आता जनतेच्या अ, मनामधलं तुम्ही म्हणता, मग आता जनता काय म्हणजे अ, तुमच्या प्रभागामधनं तुमची काय काय म्हणजे उद्दिष्ट ठेवलं?
नाही, एकंदरीत मागील पंचवीस वर्षाचा जर तुम्ही इतिहास पाहिला तर शहर उत्तरमध्ये विजयकुमार दी देशमुख मालक यांचं नेतृत्व जनतेने मान्य केलेलं आहे आणि त्याच नेतृत्वाखाली काम करायचा निर्णय पण आम्ही घेतलेला आहे.